khamgaon तालुक्यात 70 वर्षीय वृद्ध नाल्याला आलेल्या पुरात वाहून गेला. अद्याप वृद्धाचा शोध नाही. बुलढाणा जिल्ह्यातील khamgaon तालुक्यात घारोड परिसरात काल सायंकाळी ढगफुटी सदृश्य पाऊस बरसल्याने अनेक नदी नाल्यांना पूर आला आहे. यात धोंडू इंगळे नावाचा 70 वर्षीय वृद्ध नाल्याच्या पुरात वाहून गेला. गावातील स्थानिक लोकांनी रात्रभर शोध घेतला असता अद्यापही वाहून गेलेल्या वृद्ध इसमाचा थांगपत्ता लागलेला नाही. या संदर्भात घारोड येथील सरपंच वैभव ठाकरे यांनी माहिती दिली.
काल घारोड गावामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे गावाजवळील पुलावरून 70 वर्षीय वृद्ध शेतमजूर या ठिकाणाहून वाहून गेला. रात्रीपासून प्रशासनानं गावकऱ्यांनी त्याचा शोध घेतला, परंतु अद्यापही त्याच्या बॉडी या ठिकाणाहून मिळून आलेली नाही.
या परिसरात धोधो पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून अनेक ठिकाणी पडझड झाली आहे. खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, बुलढाणा.